केडगाव औद्योगिक वसाहतीत अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा मिळावी या मागणीसाठी शिवसेना नगर शहराच्या वतीनं पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी यांना निवेदन देण्यात आलं.
स्टेशन परिसरातील चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस त्वरित अटक करावी, तसेच तिच्या कुटुंबास महाराष्ट्र शासनाच्या योजनेतून आर्थिक मदत मिळावी या मागणीसाठी शिवसेना नगर शहराच्या वतीनं पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांना निवेदन देण्यात आलं. नगर शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली असून त्याचे परिणाम अल्पवयातील मुलींवर अत्याचार होत असून आरोपी मोकाट फिरतायत. असाच प्रकार 2-3 दिवसापूर्वी केडगाव औद्योगिक वसाहतीत घडला. जर रेल्वे पोलिसांनी पीडित बालिकेच्या आई-वडिलांची कैफियत ऐकून घेतली असती तर असा प्रकार घडला नसता. याबाबत सखोल चौकशी करून रेल्वे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या आरोपीचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना अटक करावी आणि जलदगती न्यायालयात गुन्हा चालवून आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी केली. यावेळी माजी आमदार अनिल राठोड यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
परवा दिवशी जो दुर्दैवी प्रकार झाला, एका अत्यंत लहान मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्याचा प्रयत्न केला म्हणून ती मुलगी पुण्यामध्ये ससूनमध्ये ॲडमिट आहे. त्या संदर्भामध्ये या नगर शहरामध्ये शिवसेनेने SP साहेबांना निवेदन दिलं आहे का लवकरात लवकर याचा शोध घेऊन जे खरे दोषी आहेत त्यांना धरण्यात यावं, त्यांना पकडण्यात यावं असे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे महापौर, आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं म्हणजे हा नगर शहराला अत्यंत काळीमा लावणारा असा हा दुर्दैवी प्रकार आहे आणि म्हणून त्याचा शोध घेणं, कारण समाजामध्ये एक वेगळं वातावरण, भयाचं वातावरण निर्माण होत आहे का काही घडू शकतं या नगर शहरामध्ये. परंतु SP साहेबांना भेटल्यानंतर त्यांनीसुद्धा अत्यंत चांगली भूमिका या संदर्भामध्ये घेतलेली आहे आणि निश्चित त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे का सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर आपण निश्चित तिथपर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी सगळीच जण निवेदन दिलेली आहे. नगर शहरामध्ये काही घडलं तर पहिले काम शिवसेनेचं असतं का तिथं जाऊन उभं राहणं त्यांच्याबरोबर, आणि म्हणून आमच्या नीलम गोऱ्हेसुद्धा त्या ठिकाणी त्यांना भेटून आलेले आहेत आणि नगर शहराच्या वतीने या ठिकाणी आता निवेदन दिलं.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, NTV news, Ahmednagar.